डाएट हा असा आहे जो आपण अगदी रोजच्या जीवनाचा तो भाग आहे. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा कशासाठी?
बरोबर. हो, हो.
पोटासाठी. जे काही करतोय आपण ते अन्न घेण्यासाठी करतो आहोत.
<chuckles> अगदी महत्वाचा घटक.
मग तेच आपल्याला जर औषधासारखं वापरता आलं आणि निरोगी जगता आलं तर सगळ्यात बेस्ट आहे. फूड ॲज अ मेडिसिन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आत्ताच्या जनरेशनसाठी.
बरोबर.
डाएट फॉलो करताना काही लोकं काय चुका करतात, की फक्त कॅलरीज कट डाउन करतायत.
हं, हं, हं.
तर कॅलरीज कट डाउन केला की तुम्हाला न्यूट्रिशन डेफिशियन्सी येणार आणि यामुळेच तुमचा TSH level वाढू शकतो.
बरोबर.
कारण थायरॉइड फ्री फॉरएव्हरमध्ये डाएटला आपण हा पहिला पिलर म्हणतोय.
थायरॉइड पेशंटसाठी पर्टिक्युलरली घरचं अन्न हे पॉवरफुल अन्न म्हणून आपण कन्सिडर करू शकतो का?
मुख्यतः थायरॉइड पेशंटला सांगितलं जातं की काय टाळा.
हं, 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 हं.
तर हे खूप मोठं आहे की कन्फ्युजिंग, की काय घ्या हे खूप कमी जणांना माहिती असतं. जर पालक, कोबी, ब्रोकली किंवा ह्या ज्या
हं.
फ्लॉवर.
भाज्या आहेत, ह्या रॉ फॉर्ममध्ये खाल्लं तर त्याच्यामध्ये एक गायट्रोजन नावाचा कंपाऊंड आहे.
बरं.
तो कुठेतरी TSH level disturb होतो त्यामुळे.
कारण हायपोथायरॉइडिझममध्ये आपण बघतोय पहिल्यापासून की काही केलं तरी वजन कमी होत नाही आणि हायपरमध्ये काही केलं तरी वजन वाढत नाही आहे.
बरोबर. वाढत नाहीये.
सो पेशंट खूप पॅनिक मोडमध्ये असतात आणि कुठलं तरी फॅड डाएट करण्याच्या मागं जातात. आपला डाएट हा असा असला पाहिजे जो तुम्ही फॉरएव्हर फॉलो करू शकाल.
बरोबर.
जेव्हा आपण अशा कुठल्याही शॉर्ट टर्म डाएटमध्ये जातो तो तेवढाच रिझल्ट देणार आहे. सावकाश जेव याचा अर्थ अवकाश, पोटात थोडा अवकाश, थोडीशी जागा ठेवून जेव, असा त्याचा तो अर्थ आहे.
हां. ओह! नॉन-व्हेज खाणं योग्य आहे का <chuckles> थायरॉइड पेशंटनी?
आपलं शरीर बनलेलंच नाही आहे नॉनव्हेज पचवण्यासाठी. जेव्हा नॉनव्हेज किंवा ॲनिमल प्रोडक्ट्स आपल्या शरीरात जातात, त्याचं पचन होण्यासाठी किमान 18 to 24 hours लागतात.
बरं.
अन्न हे यज्ञकर्म म्हणतो आपण.
एक हां, येस.
सो आपल्या शरीरात काय टाकतो आहोत आपण आणि कशा फॉर्ममध्ये टाकतो आहोत हे फार म्हणजे माइंडफुल इटिंग जे म्हणतो.
अगदी बरोबर. बरोबर.
आणि जसं की अन्न बनवणाऱ्यांनी सुद्धा ते छान माइंडसेटमध्ये बनवलेलं असलं पाहिजे, अन्न ग्रहण करणाऱ्यांनी पण असलं पाहिजे.
भाव असणं गरजेचं आहे.
सो डाएट हा फक्त वेट लॉससाठी किंवा वेट गेनसाठी नाही, तर ओव्हरऑल आपलं स्वास्थ्य नीट राहण्यासाठी, फॉरएव्हर हेल्दी राहण्यासाठी महत्त्वाचं आहे.
उत्तम आरोग्यासाठी.